नमस्कार. आज आहे आवळा नवमी, म्हणजेच अक्षय नवमी आणि कुष्मांड नवमी असे देखील या दिवसाला म्हणत असतात. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू आणि आवळा वृक्षाच्या झाडाला विशेष महत्त्वाचे मानले गेलेले आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यासोबतच आपला अत्यंत प्रभावी उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा या तीन वस्तू, सर्व दोष, दुःख, दारिद्र्य पूर्णतः नष्ट होईल. घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करेल, तुमच्या घरावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरातील सर्व दारिद्र्य नष्ट होऊन अखंड लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये राहील. तर अशा कोणत्या तीन वस्तू तुम्हाला कापुरासोबत आजच्या दिवशी संध्याकाळी जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत जाळायच्या आहेत, सविस्तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये ओम श्री माता लक्ष्मी नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे साक्षात भगवान विष्णूंचे आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. आवळा नवमीला अक्षय नवमी असे म्हणतात, म्हणून या दिवशी तुम्ही कोणतेही काम, शुभ काम, कर्म चांगले केले, दान केले तर त्याचे तुम्हाला अक्षयपटीने पुण्यफळ प्राप्त होत असते. भगवान विष्णू स्वतः आवळा वृक्षामध्ये वास करत असतात या दिवसामध्ये, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आवळाच्या झाडाची पूजा केल्याने शुभफळ मिळते असे देखील शास्त्रात सांगितले गेलेले आहे. जर तुम्हाला सतत पैशांची समस्या जाणवत असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल किंवा सतत दारिद्र्य असेल, म्हणजे खूप कष्ट आणि मेहनत करताय, पैसाही घरात येतो पण घरामध्ये टिकत नाही, म्हणजे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न असेल परंतु स्थिर नसेल घरामध्ये, तर तुम्हाला आजच्या या शुभ दिवशी, या अक्षय पुण्यफळ प्राप्ती होणाऱ्या दिवशी तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता पूर्णतः नष्ट होईल आणि अर्थातच नकारात्मकता नष्ट झाली तर माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होणार आहे. कारण माता लक्ष्मीला सकारात्मक वातावरण, आनंदी वातावरण, प्रसन्नता अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुमच्या घरातील आधी नकारात्मकता दूर करावी लागेल आणि आजचा या शुभ योग म्हणजे तुमच्या घरातील नकारात्मकता दूर करून अक्षयपटीने सकारात्मक तुमच्या घरात वातावरण व्हावे यासाठीच हा उपाय करायचा आहे. दारिद्र्य, दुःख पूर्णतः नष्ट होणार आहे हा उपाय केल्यामुळे आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करणार आहे. तर तुम्हाला सतत पैशासंबंधित समस्या असतील किंवा कोणतेही दुःख, अडचणी, आरोग्य देखील तुमचे नीटनेटके राहत नसेल, सतत आजारपण असेल किंवा घरामध्ये वादविवाद असतील, अशा सर्व समस्या दूर होण्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे सर्व पूर्णतः नष्ट झाले त्याच्यानंतरच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी येणार आहे.
आजच्या या शुभयोगावर अजून काही उपाय देखील तुम्हाला करायचे आहेत. जर शक्य असेल तर तुम्हाला मी आत्ता जे उपाय सांगणार आहे तेही करू शकता. जर तुम्हाला ते उपाय करणे शक्य नाहीच झाले तर संध्याकाळी कापुरासोबत या तीन वस्तू तुम्ही आवर्जून जाळायच्या आहेत. तर आवळा नवमीला गरिबांना अन्नदान केल्याने मोठे पुण्यफळ प्राप्त होत असते. या दिवशी गरीब व्यक्तीला आवळा झाडाच्या सावलीत बसवून त्याला अन्नदान केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्ती होत असते, अशी देखील मान्यता आहे. या उपायाचे पालन केल्याने घरात कधीही अन्नधान्याची, पैशाची कमतरता जाणवत नाही. म्हणून तुम्ही आवर्जून गरीब गरजू व्यक्तींना या दिवशी दान करावे. त्याचबरोबर आवळ्याच्या झाडाखाली तुम्ही भोजन आवर्जून या दिवशी करावे. कुटुंबासह सर्वांनीच या झाडाखाली भोजन केल्याने आरोग्य उत्तम राहते. त्यासोबतच भगवान विष्णूंसमोर एक आवळा तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांनी ग्रहण करायचा आहे. यामुळे देखील आरोग्य उत्तम राहते. त्यासोबतच एखाद्या ब्राह्मणाला किंवा ब्राह्मण सुवासीन स्त्रीला आवर्जून ओटीचे साहित्य द्यावे आणि एक आवळा देखील आवर्जून खायला द्यावा. भोजन देणे शक्य झाले तर आवर्जून आवळ्याच्या झाडाखाली भोजन द्यावे. यामुळे देखील तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात आणि अखंड सौभाग्य प्राप्ती देखील होते. त्यासोबतच अजून एक छोटासा उपाय, आवळ्याच्या बिया हिरव्या कपड्यात बांधून ठेवल्यास आर्थिक लाभ होतो. म्हणून तुम्हाला आजच्या दिवशी आवळ्याच्या बिया जर मिळाल्या तर त्या तुम्हाला घरी आणायच्या आहेत आणि त्याची एक तुम्हाला हिरव्या कपड्यामध्ये बांधून पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये, जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे कुठेही तुमच्या घरामध्ये कपाटात, तिजोरीत किंवा उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची आहे. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्ही तिथे बियांची बांधलेली पुरचुंडी तुमच्या पैशाच्या पिशवीत देखील ठेवू शकता. असे केल्याने व्यवसायात कधीही नुकसान होणार नाही, घरामध्ये देखील कधीही आर्थिक समस्या जाणवणार नाही. अखंड माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. अगदी साधे साधे आणि सोपे उपाय मी तुम्हाला आज सांगितलेले आहेत. यापैकी कोणतेही उपाय करा. त्यासोबतच तुम्हाला आवळा नवमीच्या दिवशी आवळा झाडाच्या पानावर हळदीचे स्वस्तिक बनवायचे आहे. छोटेसे स्वस्तिक तुम्ही आवळ एखाद्या काडीने आवळ्याच्या पानावर काढू शकता. तर तुम्हाला करणे शक्यच नाही झाले तर तुम्ही ते आवळ्याचे पान हळदीच्या पेस्टमध्ये बुडवायचे आहे. त्याच्यावर वंदनवार करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला ते लटकवायचे आहे. म्हणजे हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहे, नमस्कार करायचा आहे व त्यानंतर ते पान तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लटकवायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल, घराची आर्थिक स्थिती सुधारेल आणि घरातील तणाव किंवा भांडण अशा सर्व समस्या नष्ट होतील. तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंचे वाद होत असतील किंवा घरातील सर्व सदस्यांचे काही कारण नसतानाही वाद होत असतील तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यासोबतच आवळा नवमीच्या दिवशी घराभोवती आवळ्याचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले जाते. घरासमोर आवळ्याचे झाड लावल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही, घरात सुखसमृद्धी टिकून राहते अशी देखील मान्यता आहे. तर आवळ्याचे झाड लावताना वास्तूच्या नियमांचे पूर्णपणे पालन करूनच करायचे आहे. तुम्हाला उत्तर दिशेला लावायचे आहे किंवा पूर्व दिशेला देखील तुम्ही आवळ्याचे रोप लावू शकता. तर हे देखील तुम्ही काम आजच्या दिवशी आवर्जून करा. हे झाले अत्यंत साधे सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय. या उपायांपैकी कोणताही एक उपाय किंवा सर्वच उपाय तुम्ही नक्की करू शकता. त्यासोबतच आता आपण बघूयात कापुरासोबत जाळायच्या काही वस्तू. मी तुम्हाला या ज्या वस्तू कापुरासोबत जाळायच्या आहेत त्या सांगणार आहे. त्या तुमच्या घरातच मिळतील त्याच आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि खूप प्रभावी उपाय आहे. सर्वात मोठ्या समस्यांपासून मुक्तता होऊ शकते असा हा उपाय आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये असे अनेक उपाय सांगितलेले आहेत ज्यामुळे तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही घरात असलेल्या काही गोष्टींचा वापर केला आणि ज्योतिषशास्त्रात सांगितलेले हे उपाय जर केले तर तुम्हाला तुमच्या परिस्थितीमध्ये फायदा होऊ शकतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर जाळण्याला विशेष महत्त्वाचे मानले जाते. घरगुती त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी घरामध्ये दररोज कापूर जाळणे अत्यंत फलदायी ठरते. कापुरासोबत या काही वस्तू एकत्र जाळल्यामुळे सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये या प्रकारे तुम्ही कापुरासोबत वस्तू जाळल्या आणि त्याची राख तुम्ही तुमच्या कपाळावर टिळक म्हणून जर लावली तर हा उपाय केल्याने सर्व समस्या तुमच्या आयुष्यातील दूर होतात. संध्याकाळी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आसन टाकून देवासमोरच बसायचे आहे, तुमच्या देवघरासमोरच. आणि हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे तर तिन्ही सांजेच्या वेळेत केला तर उत्तम ठरेल, कारण तिन्ही सांजेची वेळ ही माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते. या वेळेत जर तुम्ही हा उपाय केला तर अखंड माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. म्हणजेच तुम्हाला शक्य असेल तर साडेपाच वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तेव्हा जर करणे शक्य झालेच नाही तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. आणि तिन्ही सांजेच्या वेळेत जर करायचा असेल तर साडेसहा वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत या वेळेत केला तरीही उत्तम ठरेल. म्हणजेच काय तर साडेपाच ते साडेनऊ किंवा बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी तिन्ही सांजेच्या योग्य वेळेत आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी आत्ता दिलेल्या या सर्व वेळेंपैकी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही उपाय करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला कापूर जाळायचे भांडे घ्यायचे आहे. एखादी वाटी घेऊ शकता किंवा एखाद्या ताम्हणामध्ये तुम्ही एक पंती ठेवून देखील घेऊ शकता, मातीची पंती, किंवा तुमच्याकडे कोणतेही निरंजन असेल ते देखील घेऊ शकता. तर तुम्हाला घरातच वापरल्या जाणाऱ्या मसाल्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या म्हणजे लवंगा घ्यायच्या आहेत. दारिद्र्यनाशक असतात आणि वास्तुशास्त्रानुसार लवंगाच्या वापराने तुम्ही जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळवू शकता. तर तुम्हाला पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर साध्या वड्या असतील त्या घ्या, भीमसेनी कापूर असेल तर उत्तम ठरेल, जर तो नसेल तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता. त्यासोबतच पाच अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. उपायामध्ये कापूर खूप प्रभावी मानला जातो. जीवनात प्रगतीचे मार्ग मोकळे होण्यासाठी, कुटुंबातील सदस्यांमधील भांडणे शांत होण्यासाठी हा उपाय अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. तर घरात सुखसमृद्धी नांदण्यासाठी तुम्हाला पाच कापुराच्या वड्या आणि पाच अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. त्यासोबतच तीन मोठी वेलची घ्यायची आहेत. आणि हे सर्व एकत्रित घेऊन तुम्ही जे कापूर जाळायचे भांडे घेतलेले आहेत त्यामध्ये खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यावर या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. त्यामध्ये तुम्ही एक फुलवात ठेवून त्यावर थोडेसे तूप टाकू शकता किंवा तुपाची चांगल्या तुपाची फुलवात असेल तर ती त्यावर ठेवायची आहे. यामुळे तुम्हाला होम हवन केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते. तर हे सर्व साहित्य एकत्रित तुम्हाला त्या भांड्यामध्ये प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आहे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील कमीत कमी अकरा वेळेला जप करायचा आहे. तर हे सर्व सेवा करून झाल्यानंतर जे कापुराचे भांडे तुम्ही ज्या ताम्हणामध्ये घेतलेले आहे किंवा एखाद्या डिशमध्ये घेतलेले आहे ते तुम्हाला देवासमोरून तेथून उचलायचे आहे आणि तुमच्या सर्व घरभर तुम्हाला हे भांडं फिरवायचं आहे. त्याचा सर्वत्र ठिकाणी तुमच्या प्रत्येक रूममध्ये याचा धूर झाला पाहिजे, सर्वत्र ठिकाणी पसरला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला हे भांडं सर्व घरामध्ये फिरवायचे आहे. त्यानंतर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर थोड्या वेळासाठी हे भांडे ठेवायचे आहे. तिथे देखील काही नकारात्मकता असेल सर्व पूर्णतः नष्ट होण्यासाठी अत्यंत प्रभावी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे पूर्णपणे राख जळून झाल्यानंतर याची राख तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर सर्वत्र ठिकाणी पसरवायची आहे. म्हणजेच काय, तर कापुराच्या भांड्यातली राख थोडी हातामध्ये घ्यायची आहे आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायची आहे. किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये ही राख मिसळायची आहे आणि ती तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायची आहे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा पूर्णतः नष्ट होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होत असते. कापूर आणि लवंग एकत्रित जाळल्यामुळे वास्तुशास्त्रानुसार असे केल्यास घरात कधीही पैशाची कमतरता जाणवत नाही. त्यासोबतच पाच कापुराच्या वड्या आणि पाच लवंगा एकत्रित घेऊन लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून लक्ष्मीच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी सुनिश्चित होणार आहे. त्यामुळे तुम्ही हे देखील काम आवर्जून करायचे आहे. लवंग आणि कापूर हा उपाय कुटुंबातील घरगुती त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आहे. त्यामुळे दररोज घरामध्ये कापूर आणि लवंग जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. याचा धूर संपूर्ण घरभर पसरल्याने घरातील सर्व संकटे जे असतात ते पूर्णतः नष्ट होतात आणि कुटुंबाच्या सदस्यांमध्ये सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाढते, त्यासोबतच प्रगती देखील होत असते. यशस्वी जीवनाचे मार्ग देखील मोकळे होत असतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय करा. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सोडून बाकीच्या सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. जे शेवटी राहिलेले साहित्य म्हणजे तांदूळ आहेत ते तांदूळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर नक्की आजच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.